SPN news, आवाज नाशिकचा.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायदा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कायद्याच्या बालेकिल्ल्यात दहशत पसरवाल तर शिक्षेस पात्र व्हाल, नाशिक पोलीस यांचे आवाहन. सविस्तर वृत्त असे, कायद्याच्या बालेकिल्ल्यात दहशत पसरवाल तर शिक्षेस पात्र व्हाल, असे आवाहन जणू नाशिक पोलिसांकडून करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, नाशिकच्या सातपूर भागात पांडे नामक बाईने दीपावलीच्या दिवशी सामान्य नागरिकांना कापून टाकण्याची धमकी देत दहशत पसरविली होती. त्याच अनुषंगाने सातपूर पोलीस स्टेशनला तक्रार देखील दाखल झाली होती. सातपूर पोलिसांनी या पांडे नामक भाईच्या मुसक्या आवळत त्याच्यावर कारवाई केली. यावेळी त्याच्या मुखातून एकच बोल निघाले, ते म्हणजे नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. याच अनुषंगाने कुणीही सामान्य नागरिकांना त्रास देत असेल तर त्याचीही गत अशीच होणार जणू, असे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. SPN न्यूजसाठी SPN news bureau, Nashik. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.